आजकाल शिक्षण घेतल्यावर लगेच मनाजोगी नोकरी मिळणं काहीसं कठीण असतं. पण अशा काही NGO आणि कंपन्या आहेत की ज्या टॅलेंटेड विद्यार्थ्यांना नोकऱ्या देऊ शकतात. त्यासाठी पदवीधर विद्यार्थ्यांची त्यांच्या क्वालिफिकेशनवर निवड केली जाते आणि त्यांना 3 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर विविध कंपन्यांमध्ये सहज संधी उपलब्ध होते. अशा प्रकारचं सॅप अर्थात Systems Applications and Products in Data Processing प्रशिक्षण संत राऊळ महाराज महाविद्यालयात आयोजित करण्यात आलं आहे. त्यासाठी संत राऊळ महाराज महाविद्यालयाबरोबरच उत्कर्ष फाउंडेशन यांनी पुढाकार घेऊन हे प्रशिक्षण निवड झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत देण्यात येणार आहे. 31 डिसेंबरपर्यंत हे प्रशिक्षण चालणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर या विद्यार्थ्यांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये चांगला जॉबसुद्धा उपलब्ध होणार आहे. आजपासून या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण संत राऊळ महाराज महाविद्यालयात सुरू झालं. यावेळी कमशिप्र मंडळाचे पदाधिकारी महेंद्र गवस, प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे, डॉक्टर अनंत लोखंडे, उत्कर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष धीरेंद्र शिरधनकर, प्राध्यापक जकीरा राजगुरू, प्राध्यापक खेमराज कुबल, डॉक्टर DG Chavan आणि प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
उत्कर्ष फाउंडेशन ही स्वयंसेवी संस्था आहे, जी IT प्रोफेशनमध्ये जे काम करतात त्यांनी मिळून बनवलेली संस्था आहे. जी गावातील जे अंडर प्रिव्हिलेज जी मुलं आहेत त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळवून देण्यासाठी, जे आफ्टर ग्रॅज्युएशन नोकरी मिळेपर्यंत जे काही कोर्स असतात त्यासाठी हेल्प करून मुलांना चांगल्या प्रकारचे जॉब हे आपल्या कोकणातल्या मुलांना मिळावे त्यासाठी संस्था स्थापन केलेली आहे. आणि इथे एसआरएम कॉलेजच्या माध्यमातून आम्ही इथे हे त्यांच्या सहकार्याने आम्ही इथे ट्रेनिंग देत आहोत. SAP हा जगातील सर्वात मोठा ERP software आहे, ज्याची मार्केट, त्याचा कोर्स करायला गेला तर 5 ते 4.5 लाख रुपये फी असते. ते कोर्स आम्ही उत्कर्षाकडून फ्री ऑफ कॉस्ट मुलांना दिला जातो आणि तसेच त्या मुलांना जॉब असिस्टंट दिला जातो. आतापर्यंत मागच्या 3 वर्षामध्ये आम्ही 21 बॅचेस घेतलेले आहेत. त्या व्यतिरिक्त 200 मुलांना 21पेक्षा 20पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये आम्ही जॉब दिलेले आहेत.
आपल्या सर्वांना आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं ही माहिती देतोय की आपलं महाविद्यालय नेहमीच विद्यार्थ्यांच्या कौशल्यपूर्ण विकासासाठी सर्वतोपरी कार्यरत असतं. त्या महाविद्यालयामध्ये गेली 2-3 वर्ष आपण स्वॅप नावाचा एक कोर्स सुरू केलेला आहे. विशेष करून आर्ट्स आणि कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्या रोजगार संधीमध्ये वाढ करणं आणि कौशल्यपूर्ण त्यांचा शैक्षणिक विकास करणं, तर या उदात्त हेतून हा कोर्स महाविद्यालयामध्ये फ्री ऑफ कॉस्ट सुरू आहे. विशेष करून कॉमर्सचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना 100% प्लेसमेंट या कोर्सच्या माध्यमातून मिळू शकते. हा कोर्स आपल्या महाविद्यालयामध्ये 3 महिन्यासाठी चालतो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कोर्सच्या माध्यमातून कौशल्यपूर्ण तांत्रिक शिक्षण घ्यावं आणि आपल्या रोजगार संधी ज्या आहेत, जो सर्व युवकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तर हा जिव्हाळ्याचा प्रश्न शिक्षणाबरोबरच ते सोडवू शकतील अशी एक नामी संधी या स्वॅप या कोर्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उपलब्ध झालेली आहे. तर यासाठी महाविद्यालयामध्ये जे प्राध्यापक आहेत त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधून अधिकची माहिती त्यांनी या अनुषंगानं प्राप्त करावी.
आपल्या सिंधुदुर्गात आपल्या IT आणि इवन फायनान्स रिलेटेड ज्या काही संधी उपलब्ध नव्हत्या, त्याच्यासाठी एक आत्ता ऑपॉर्च्युनिटी मुलांसाठी मिळालेली आहे आणि ती सुद्धा उत्कर्ष फाउंडेशन आणि एसआरएम कॉलेज यांच्या दोघांच्याही कोऑपरेशनमुळे आपल्याला मुलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट एक मोठा कोर्स, अबॅपसारखा कोर्स आपल्याला ट्रेनिंगसाठी मिळतो आहे आणि त्याचबरोबर त्यातले जे काही इंडस्ट्री एक्सपर्ट्स आहेत तेच ट्रेनिंगला आपल्याला मुलांना लाभत आहेत. तर मुलांनी जास्तीत जास्त या गोष्टीचा, या संधीचा उपयोग करून घ्यावा. आणि त्याचबरोबर त्यांच्या प्लेसमेंटचा जर विचार केला तर आता गेल्या 3 बॅचेसमध्ये सगळ्या आयटीच्या मुलांना चांगल्या कंपनीजमध्ये चांगल्या सीटीसीवर प्लेसमेंट मिळालेली आहे. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन आता यावर्षी पण आपण परत एकदा बॅचेस तयार करतो आणि ही कंटिन्यू असणार आहे. तर कोकणातल्या आणि मुळात सिंधुदुर्गातल्या सगळ्या मुलांनी या संधीचा लाभ घ्यावा.
सो आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. आज संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये गेले 3 वर्ष सॅप हा कोर्स राबवण्यात आलेला आहे आणि 3 वर्ष सक्सेसफुली हे कोर्स राबवण्यात आलेला आहे. आपल्याकडे असे 3 वर्ष वेगवेगळी बॅचेस झाल्यात. फिकोची एक बॅच चालली आहे आणि अबॅपची एक बॅच चाललेली आहे आणि इथे 100% मुलांना प्लेसमेंटची संधीही मिळालेली आहे. मुलांना उज्ज्वल भविष्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून हा सॅपचा जो कोर्स आहे तो आपल्या संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये राबवण्यात आलेला आहे. व प्रत्येक बॅचमध्ये 10, फिकोच्या बॅचमध्ये 15 मुलं आणि अबॅपच्या बॅचमध्ये 12 मुलं अशी आमची बॅच असते. 3 महिन्याचा हा कोर्स असतो आणि 3 महिन्याच्या कोर्सनंतर मुलांना 100% अशी प्लेसमेंट मिळते आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कोर्स इथे आमच्याकडे राबवण्यात आलेला आहे.
मी पर्सिपियर कन्सल्टन्सी फर्ममध्ये एम्प्लॉई आहे. मी संत राऊळ महाराज महाविद्यालयाची 2024 बॅचमधली आहे. मी उत्कर्ष फाउंडेशन थ्रू SAP अबॅपचं ट्रेनिंग घेतलेलं लास्ट इयर अँड त्यानंतर मी पर्सिपियर कन्सल्टन्सी फर्ममध्ये जॉईन झाले. आता मला एक वर्ष झालं तिथे. सो मला ह्या 3 महिन्याचा SAP ABAP ट्रेनिंगचा खूप फायदा झाला. त्यामुळे मला एका चांगल्या कंपनीत जॉब मिळाला अँड तिकडची जे वर्क एन्व्हायरमेंट आहे, वर्क कल्चर आहे, ते पण खूप चांगलं आहे.
गेली 3 वर्ष संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये सॅप प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातोय. याद्वारे अनेक विद्यार्थ्यांना चांगल्या कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. या सॅप प्रशिक्षणामध्ये फिको आणि अबाब या 2 कोर्सचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. फिकोसाठी 15 तर अबाबसाठी 12 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. तुमच्याकडे गुणवत्ता असेल, हुशारी असेल आणि इंग्रजी संभाषणाचं कौशल्य असेल तर सॅप कोर्सच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच चांगली नोकरी मिळवू शकता. अशा टॅलेंटेड आणि मेहनती मुलांसाठीच संत राऊळ महाराज कॉलेज आणि उत्कर्ष फाउंडेशनचे प्रयत्न सुरू आहेत.